रस्त्यानं जात असताना आपण एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, मी कोणाचा आहे? मी संतांची लाडकी लेक आहे. लाडकी लेक मी संतांची, मजवरी कृपा बहुतांची. माझ्यावर बहुत जणांची काय आहे? कृपा आहे. कारण अखई चुडा हाती आला, अंकण मोती नाकाला. अखई चुडा म्हणजे नववधूला हत्तीच्या दातापासून केलेल्या बांगड्या घालायची पूर्वी पद्धत असायची. हस्तिदंतापासून केलेल्या बांगड्या, त्याला चुडा म्हणतात. अखई चुडा, अखई म्हणजे अक्षय चुडा. अक्षय म्हणजे ज्याचा नाश होत नाही तो चुडा मी धारण केलेला आहे. कारण स्त्री सौंदर्याला खुलवणारी ही साधना आहेत. कपाळावर कुंकू, नाकामध्ये नथ, कानामध्ये डुलं आहे ना, गळ्यामध्ये मंगळसूत्र, कमरेला कमरपट्टा आणि पायामध्ये पैंजण. ही स्त्री सौंदर्याला शोभा शोभवणारी सौभाग्याची काय आहेत हे साधना आहेत. आणि यामुळे त्या स्त्रीचं सौंदर्य खुलून येत असतं. तसं अखई चुडा हाती आला, संतांनी माझ्या हाती अक्षय म्हणजे अबाधित, त्रिकालाबाधित सत्य तुम्ही आहात असा चुडा हातामध्ये दिलेला आहे. आणि क अंकण मोती नाकाला, अंकण म्हणजे नथ, नाकाला नथ आहे पण कोणती, त्या नथ मध्ये असा मोती, मोतीचा खडा डागलेला आहे. आणि मोती म्हणजे असे अनेक मौल्यवान असतात खडे, त्याच्यातला सगळ्यात मौल्यवान खडा म्हणजे मोती. आणि तो मोती या नथमध्ये पि पिरवलेला आहे. तर ही मोती म्हणजे काय आहे माहिती का? मुख मोक्षरूपी मुक्तिरूपी मोती आहे. आणि मुक्तिरूपी मोती असल्यामुळं ज्याला मुक्ती मिळाली त्याचं नाक राहिलं, आणि ज्या जे नरदेहात येऊन बद्ध राहिला तर त्याचं नाक कापलं. ते नकट्या नाकाचं आहे. मग जे सु सुरूपनकेचं नाक कापलं ना, पळाली ती रडत रावणाकडं. ती म्हणे कुणी केलं हे हाल? ती म्हणे संन्यासी आलेत म्हणे दोन, त्यांनी मला असं हाल करून टाकलं, काय तुझ्या पुरुषत्वाला आव्हान दिलेलं आहे, मग तू सुद्धा त्यांचा काय कर, बदला घे. हिनं भडकून टाकलं. म्हणून हे अंकण मोती नाकाला, नाक कशानं शोभलं? नाकामध्ये नथ असली तर नाक अजून शोभत. तसं मनुष्य देहात नाक न जाणं म्हणजे काय?
त्या जीवाला आत्मज्ञान होऊन त्यानं मुक्ती संपादन करणं म्हणजे नाक राहिली. आणि त्याला नरदेह देऊन बी जर ते बद्ध राहिला तर यानं नाक गमावली. नाक कापून आला म्हणते न देव. देवाकडं काय उत्तर देताना आपण? ज्यावेळेस देव आपल्याला प्रश्न विचारीन, तुम्हाला नरदेह दिलता ना, बुद्धी होती ना, मग तुम्ही काय केलं नरदेहात येऊन?
काही नाही केलं मग.
हे म्हणले काय केलं मी नाही का, लेकरं बाळ संसार हे सगळा केला, पण हे काही कामाचं नाही ना, हे सगळं तिथंच आहे. आणि तू काय केलं मग? मग हा आला तसाच गेला.
गेला.
म्हणून औट हात का मानव देह अल्लाह ने तुझको दिया. हे साडेतीन हाताचा देह ईश्वरानं आपल्याला प्रेमानं सप्रेम भेट म्हणून दिली. खाया पिया सुख से सोया यूं ही गम उमर गवाया. खाया पिया सुख से सोया यूं ही उमर गवाया. भजो रे मन गोविंदा, भजो रे मन गोविंदा. हे मना, आता तरी गोविंदाचं भजन कर, आता तरी नारायणाची प्राप्ती करून घे. कारण खाल्लं पिल्लं मस्त चादर तान के सोया. <laughs> कैसा सोया? चादर तान के सोया. म्हणजे त्याला वाटलं आता आपल्याला कुणीच पाहणार नाही, पण आयुष्य निघून चाललं ना आपल्या हातात आहे का? अल्प भाव अल्पमतीन ते नाही आपल्या हाती. क्षणभंगूर नाही भरवसा, वारे सावध तोडा माया आशा, काही न चले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार थोर आहे ओळसागा. म्हणून सावध होऊन जात आहे पहा, जपत असे महा स्वहिताचा घोर वहा, ध्यानी रहा श्रीहरीच्या.
आयुष्य जात आहे पहा, आयुष्य जात आहे पहा, काळ जपत असे मा.
त्या श्रीहरीला आत्मरूपानं ओळखून घ्या. असं.